नमस्कार, नागरिक शस्त्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांची जी काही लगबग आहे ती सुरू झालेली आहे आणि आता आपण या ठिकाणी आहोत ते स्वामीनारायण टेकडी अ, च्या वर आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. क- निवडणुका लागलेल्या आहेत महानगरपालिकेच्या. काय सांगाल, काय समस्या आहेत या भागामध्ये? कुठल्या भागामध्ये राहता तुम्ही?
आम्ही ग्रीनलँड काउंटी खेडेकर नगर भागात राहतो.
म्हणजे वार्ड क्रमांक चौतीस.
चौतीस मध्ये राहतो.
चौतीस.
या भागामध्ये कचरा फार मोठा आहे, पाण्याचा विषय फार गंभीर आहे. रोडचे तर सगळे तीन तेरा नऊ बारा झालेले आहेत.
ओके, मग कचऱ्याची समस्या काय आहे म्हणजे नक्की?
कचऱ्याची समस्या आम्ही पर महिने दिवसाला महिन्याला सत्तर रुपये देऊन सुद्धा ती लोक दिवसाआड वगैरे येतात. बरं, त्यांची मनमाजी आहे की
मग ग्रामपंचायत असताना असं काही सत्तर रुपये ऐंशी रुपये द्यावे लागत होते का?
त्यावेळेस काय नव्हतं द्यायला लागत, त्यावेळेस फ्रीमध्ये होतं. त्यांच्या गाडी येत होत्या आणि ते टायमिंगला येत होती. आत्ताची गाडी टायमिंगला पण येत नाही. मनमाजी आहे. त्यांना फोन केला की आज आमची गाडी पंक्चर झाली, आज आमच्याकडे हा माणूस नाही, म्हणजे ही उत्तर आहेत. नक्की कळत नाही महानगरपालिकेत आहे आपण का कुठे दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
आणि पाणी अं, कसं येतं म्हणजे?
पाणी दिवसाआड येतं.
दिवसाड येतं. आणि मग टॅक्स तुम्ही
टॅक्स आम्ही वर्षाचा भरतोय.
म्हणजे पाणीपट्टी जी येते टॅक्स मध्ये ती इन्क्लूड ती वर्षाची येते.
हो, पण पाणी दिवसाआड येतं म्हणजे आम्ही सहा महिन्याची भरली तरी चालेल असं म्हणलं पाहिजे ना आपण.
म्हणजे तुम्हाला सहा महिन्याच सहा महिनेच पाणी येते म्हणायचं आणि तुम्ही वर्षभराचं पाणीपट्टी भरताय.
हो, तसंच आहे ना मग.
सध्या तशीच सिच्युएशन.
असं
आणि रस्त्यांची काय अवस्था आहे?
रस्त्यांना खड्डे आहेतच ना. जर आंदोलन केल्यानंतर थोडेसे फक्त येतात, डागडुजीपणा करतात आणि मोठी एखादी गाडी गेली की गेली, डांबर त्यांच्याबरोबर जाते टायराबरोबर. त्या डांबरामध्ये मला वाटतं फेविक्विक टाकलं पाहिजे तर ते टिकून राहील असं मला वाटतंय.
ते फेविक्विक मुळे टिकून राहील की?
नाही, फेविक्विक मुळे टिकून राहील. यांच्या ह्याच्या डांबरात ताकद नाही ती टिकण्याची.